आता माझी तब्येत ओके आहे बरं का, खूप छान आहे. आणि आता चाललेलं आहे आपलं पनीर बनवायचं. बरेच दिवसातून ब्लॉग, छोटासा ब्लॉग चाललाय बनवायला. आयशा आहे इथं. आयशा म्हटली घरामध्ये तंदूर रोटी बनवायचे आणि पनीर तर काही बनतच असतं, पण तंदूर रोटी आम्ही घरात बनवणार आहे. कसं बनवणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. आणि माझ्या आयडीवरती नवीन असाल तर पहिलं फॉलो करा, येणारे छान छान ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, तर हे बघा, हे पनीर आपण सुरुवातीला तेलामध्ये मस्त असं भाजून घेतो. आणि तंदूरसाठी हा मैदा आहे. तर आता तंदूर कसं बनवणार आहे, तंदूर रोटी तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच आहे. तर कॅमेरामॅन कॅमेरामॅन कॅमेरा पकडा. आपलं तळून घेतलेलं आहे. तळून घेतल्यामुळे लवकर बनतं. तर बघून घ्या, आता आपण याच्यामध्ये काय काय साहित्य घालत आहे. तर हा आहे पनीर मसाला चाललेला आहे फ्राय करायचा हा.
हा किडा बघा.
हा बघा इथं. आता ह्याला बाहेर कोणी म्हटलं होतं का, नाही का, आले आणि इथं ह्याच्यावरती हे प्लेट आहे ना, हे गरम आहे, याच्यावरती उडी मारून खाली पडला आणि मी त्याला पकडलेलं आहे बरं का. त्याला उडता येत नाही, काही नाही. हे बघा, त्याला बाहेर सोडतो आता, गेलं. तर हा आपण आणलेला आहे राजेशाही पनीर मसाला. तर ह्याच्याने पनीरमध्ये हुबेहूब हॉटेल सारखी टेस्ट येते. तर पनीर आपलं खूप छान होतं. तर आता मी ह्याच्यामध्ये मसाला टाकून घेणार आहे. वाव, मसाला बहुत अच्छा आहे. मसाला खूपच छान आहे बरं का. इतकं भारी पनीर होते ना. पनीरसाठी फक्त आपण आणलेलं नाहीये. मटर वाटाणा. ब्लॉग बनवायचे विसरलेच, बोबडी वळायला लागली. ब्लॉग कसे बनवायचे हे विसरलेच पूर्णपणे. तर सुरुवात करूया आपण परत एका नवीन ह्याच्याने. तर आता पनीर चाललंय, इकडे लक्ष द्या आता.
हे बघा मम्मी ह्याच्यामध्ये लाल चटणी घातली.
गरगर फिरवायचं, असं एक जीव करायचा. हा मसाला असला भारी झालाय ना, मस्त झालेला आहे. सुगंध तर इतका भारी आहे. आता आपण याच्यामध्ये घेणार आहे पनीर टाकून. तर हे पनीर याच्यामध्ये, हा मसाला आयशा आणि जोयानी तयार केलेला आहे. मला दुकानातून यायला उशीर झालेला आहे. छान दिसायला लागले, कसं मस्त असा कलर बिलर आलेला आहे. फिल्टर लावल्यामुळे ह्याचा कलर चेंज होतो बरं का, पण आपण प्रत्यक्षात जर बघाल ना तेव्हा खूपच भारी वाटते, मस्तच वाटते, एक नंबरच. तर आता ह्याच्यात चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ टाकायचंय, जास्त काय टाकणार नाही, फक्त अर्धा चम्मच टाकले. वाव, कसला कट भारी सुटलाय आणि वास तर इतका खतरनाक वास यायला लागलाय ना, लय भारी. कैसा आहे?
कमेंटमध्ये सांगा कुणाला पनीर जास्त आवडतं. My favourite dish paneer.
इकडे आपण धुवून घेतलेले मस्त अशी. हे काळं काही निघत नाहीये कारण हे भरपूर वर्षाचं आहे. तर आता हे गॅस आहे चालू, तर ह्याच्यावरती आपण ठेवणार आहे असं, आणि ह्याच्यावरती आपण करणार आहे तंदूर रोटी. येऊ रखू तर. हे पूर्ण मैदा आहे आणि ह्याची आपल्याला बनवायची आहे रोटी म्हणजे तंदूर. तर हे बघून घ्या आता. हे पहिल्यांदा हा पराक्रम केलेला आहे, है ना. इथं हे रोटी बनवायचं आणि ह्याच्यावरती ठेवायचे. बघूया, पहिल्यांदाच केलेला आहे हा कार्यक्रम. थांबा थांबा घ्या. आता हा आपला रोटी तयार झालेली आहे आणि आता आपण ह्याच्यावर ठेवून घेऊया. अरे बापरे, यो कार्यक्रम पहिल्यांदाच करायला लागलोय. तर बघूया, बघा फक्त कसं बनतंय तंदूर, है ना. छान, पण तशी होणार नाही, भट्टीतली सारखी रोटी होणार नाही, तरी पण होणार चांगली, खात्री आहे मला. ऐसा पकड़िए. अच्छा येतो. हॉटेलमधून आणण्यापेक्षा घरच्या घरीच तंदूर बनवलं ना तर छान, मस्तच. थोडस जाळ तेवढं कमी पडतोय पण छान होते मस्तच.
हे आहे आम्ही घरी बनवलेली तंदूर रोटी आणि इकडे आहे पनीर. कसं काय पनीर मस्त आहे ना? झालं की नाही हुबेहूब हॉटेल सारखं मस्त झालेलं आहे. आता मी घेत आहे प्लेटमध्ये, तर बघून घ्या कसं आहे. नादच करायचं नाही, कट बीट मस्तच. बस क्या?
कशा?
तेरे को बस क्या? लो तंदूर रोटी खा लो बेटा, आयशा के लिए. क्या नाही क्या जोया?
नाही.
मला कमेंट करून सांगा, मी घरी बनवलेली तंदूर रोटी आणि पनीर कसं झालंय कमेंटमध्ये नक्की सांगा, हे ना ईशू?